शुकसनकादिकी उभारिला बाहो परिक्षिती लाहो दिसा साता. उठा उठी करी स्मरणाचा धावा धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियेला मागे द्रौपदीच्या लागे नारायणे. तुका म्हणे करी बहुत तांतडी प्रेमाची आवडी लोभ फार. शुकसनकादिक ऋषींनी आपले दोन्हीही बाहू उभारून सांगितले की पण परीक्षिती त्याच्या साधनेमुळे मात्र सतत दिवसांत कृतांत झाला. तसे तुम्ही उठता बसता हरिनाम स्मरण करा, मग तुमच्या भेटीसाठी हरी धीर धरणार नाही. द्रौपदीच्या आर्तमनाने केलेला धावा ऐकून गरुडाची चाल देखील मंद आहे हे जाणवल्यावर श्रीकृष्ण स्वतः धावत आले. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्यावर नितांत प्रेम करणाऱ्या भक्ताला भेटण्याची आतुरता देवाला सुद्धा असते. त्यासाठी तुम्ही जेवढं काही नामस्मरण कराल, जेवढी काही देवाची भक्ती कराल, ती पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण मनातून करा, तर नक्कीच तुम्हाला देव भेटेल.